नमस्कार, तर आज आहे ना मी मस्त ताज्या ताज्या मेथीपासून आहे ना छान अशी मेथी आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर मेथी बटाटा आपण छान अशी मिक्स भाजी बनवणार आहे. तर ही भाजी ना खूप छान मस्त अशी चवीला लागते आणि ज्यांना मेथी आवडत नाही आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बटाटे वापरून जर ही भाजी बनवली ना खूप छान मस्त ते सुद्धा आवडीने खातील, कारण इतकी छान मस्त चविष्ट आपली ही भाजी बनवून तयार होते. तर पहा, इथं मेथीची भाजी बनवण्याकरिता दोन मध्यम आकाराचे बटाटे मी अशा प्रकारे ना कट करून घेतलेले आहेत. म्हणजे जसं आपण भाजीसाठी कट करून घेतो ना त्याचप्रमाणे मी इथं कट करून घेतलेले आहेत बटाटे. आणि सोबतच इथे ना एक जुडी मी मेथीची घेतलेली आहे आणि तिला आपल्याला ह्या प्रकारे निवडून आणि स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस छान अशी धुवून घेतलेली आहे. आता ही मेथी ना मी इथं कट करून घेणार आहे. तर अगदी बारीक आपल्याला ही मेथी ना चिरून घ्यायची आहे. तर मेथी निवडताना इथे ना मी जो मेथीचा थोडासा देठाकडचा भाग असतो तर ते सुद्धा मी इथं आहे ना घेतलेला आहे. म्हणजे छान अशी आपली ही भाजीला चव येते. नुसतं आपण पाला पाला ह्या भाजीमध्ये वापरत नाही आहे. तर मी निवडताना व्यवस्थित छान मस्त ही भाजी निवडून घ्यायची आहे. आणि पाहू शकतात छान अशी मस्त ही भाजी ना मी इथं अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता लगेच आपण भाजी करायला घेऊयात. तर भाजी बनवण्याकरिता इथे मी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये छान असं एक चमचाभर जिरं टाकून घेतलेलं आहे. एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि एक मोठा असा बारीक चिरून घेतलेला कांदा. तर हा कांदासुद्धा छान असं मस्त आपल्याला आहे ना ह्या तेलामध्ये मस्त परतून घ्यायचा आहे. तर कुणी कुणी ना ह्या भाजीमध्ये कांदे वापरत नाही, पण अशा पद्धतीने भरपूर असा जर तुम्ही कांदा वापरला ना तर मग खूप छान मस्त आपल्या ह्या भाजीला चव येते. तर दोन तीन मिनटानंतर मस्त असे आपले हे कांदे परतवून झाले की लगेच याच्यामध्ये ना मी चार ते पाच ठेचून घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर लसूण जर ठेचून वापरला तर ह्या भाजीची चव आणखीनच वाढते. त्याच्यामुळं लसूणची पेस्टपेक्षा जर ठेचून जर वापरला तर नक्कीच खूप छान अशी लागेल भाजी. तर व्यवस्थित असं आपलं सर्व काही मस्त इथं तेलामध्ये परतवून झालेलं आहे. आता जे काही आपण बटाटे चिरून घेतले होते तर ते बटाटे इथे मी टाकून घेणार आहे, कारण बटाटे शिजायला वेळ लागेल, मेथी पटकन शिजून होईल म्हणून आहे ना आधी मी बटाटे शिजवून घेणार. म्हणजे बटाटे अर्धवट शिजत आले की मग आपल्याला मेथी इथं टाकून घ्यायची आहे. तर एक टोमॅटो घेतलेला आहे मी, तो सुद्धा थोडासा आहे ना मोठा मोठाच चिरून घेतलेला आहे. जर तुम्हाला अगदी बारीक चिरून घ्यायचा असेल तरीसुद्धा तुम्ही इथं हा टोमॅटो चिरून घेऊ शकतात. छान असा आपला ह्या ट बटाट्यांसोबत मस्त असा शिजून होईल.
तर तीन ते चार मिनटासाठी ना मी हे बटाटेसुद्धा मस्त असे शिजवून घेतलेले आहेत. आता पूर्णपणे आपल्याला छान असे ना हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपली मेथी पटकन अशी शिजून होते ना, अगदी कमी वेळात एखाद मिनटात आपली ही भाजी बनवून होईल. तर आता याच्यामध्ये ना मी काही मसाले टाकून घेणार आहे जे आपण भाजीमध्ये रेग्युलर वापरतो ते. तर एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल चटणी आणि सोबत अर्धा चमचा हळद. तर अशा प्रकारे आपले हे मसाले जे घरगुती आपण नेहमी वापरतो ते ते सुद्धा आपल्याला छान असे मस्त आहे ना ह्या बटाट्यांसोबत व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. तर बघा आपण जे आपले घरगुती मसाले आहेत तर त्याच मसाल्यांमध्ये छान अशी आपली ही बटाटे आणि मेथीची भाजी मस्त अशी चविष्ट बनवून तयार होते. तर नक्कीच ह्या साध्या सोप्या पद्धतीतली करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. तर आता आहे ना मी जी काय आपण बारीक चिरून घेतलेली मेथी आहे तर ती टाकून व्यवस्थित आपल्याला छान मस्त ही भाजी मिक्स करून घ्यायची. पहा आता जरी तुम्हाला भरपूर अशी ही मेथीची भाजी वाटत असेल पण जसजशी ही भाजी शिजत जाईल ना तर अशा पद्धतीने बा पाहू शकतात अगदी कमी होत जाईल ती भाजी. तर छान अशी मस्त ही भाजी मिक्स करून झाली की लगेच मी ना इथं फक्त एक ते दोन मिनटासाठी ना छान असे शिजवून घेणार. झाकण ठेवून आपल्याला आहे ना इथं शिजवत घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ देखील आपल्याला टाकून छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी मीठ टाकल्याने ना थोडंसं ह्या भाजीला आहे ना आणखीन पाणी सुटेल. तर आता मी ना परत झाकण ठेवून दोन मिनटं आहे ना ही भाजीला छान अशी वाफ काढून घेणार आहे. म्हणजे जी काही मेथीची भाजी असते ना तर ती ना मस्त अशी शिजून होईल. मग बटाटे बी थोडेफार आतमध्ये आतपर्यंत कच्चे असतील ते सुद्धा व्यवस्थित असे शिजून होतात. आणि पाहू शकतात छान अशी आपली ही तर बटाट्याची भाजी मस्त बनवून अशी तयार झालेली आहे. व्यवस्थित भाजी शिजून गेलेली आहे, बटाटेसुद्धा छान शिजत शिजून झालेले आहेत. तर बघा अगदी पाचच मिनिटात आपली छान अशी मस्त मेथी बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. खूप छान अशी मस्त चवीला लागते, अजिबात कडू लागत नाही. बटाटे वापरलेले आहेत त्याच्यामुळं खूप मस्त अशी चविष्ट लागते. जे कोणी मेथी खात नाही ते सुद्धा आवडीने खातील, इतकी चविष्ट अशी आपली मेथी बटाट्याची भाजी बनवून तयार होते. नक्कीच करून पहा. तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा. जर का तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.